आज मराठी भाषेदिनी पत्र्याचे शेड तयार झाले आहेत त्यामुळे महिलांमध्ये एक विशेष आनंद इथे दिसून आला नमस्कार जय महाराष्ट्र आज आम्ही इथे जे पाच नंबर प्लॅटफॉर्मला आम्ही आलेलो आहोत तर आमच्या जिल्हा प्रमुखांना आम्ही ऑलरेडी आधीच सांगितलेला की महिलांची भूमिका हे सोयी सुख आहे टॉयलेट म्हणा महिलांच्या टॉयलेटमध्ये सुद्धा आम्ही त्यासाठी पत्रक दिलेलं त्याच्यामध्ये सुद्धा सुविधा होत आहेत आणि आता हे जे पत्राची शेड इथे घातलेली आहे रेल पाच नंबर प्लॅटफॉर्मला तर आम्ही सर्व महिला आघाडी व आमचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे त्यांचे सगळे आम्ही सर्वांच्या वतीने आमचे त्यांचे आभार मानतो त्यांच्या प्रशासनाचे सुद्धा आम्ही आभार मानतो आजचा जो आमचा उपक्रम जो चाललेला आहे तो आज एक विशेष अवशिष्ट आहे की मराठी भा

यांच्या नेतृत्वाखाली आज आमचे आमची शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाच नंबर प्लॅटफॉर्मला जी शेड उभारण्यात आली आहे त्याचं आज पूजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज केलेलं आहे कारण ही शेड साठी गेल्या पाच महिन्यापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने आज ही शेड उभारली आहे ही शेड विशेषतः महिला डब्यांच्या जवळची शेड आहे पावसाळ्यात उन्हामध्ये महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता आणि ही शेड उभारण्याचं चा काम चालू करण्यासाठी आम्ही प्रशासनाला आवाहन केलं होतं आणि त्यांनी त्या ते आव्हानांची दखल घेऊन तातडीनं आज तिथे शेड उभारलेली आहे आम्ही रेल्वे प्रशासनाचा देखील आभार मानतो आणि सर्व नागरिकांना याचा फायदा होईल अशी मला असं मला वाटतं जी ज्या प्रकारे चाकरमानी महिला ज्या आहेत त्या डोंगरीतून जास्त जात असतात मग गर्धर महिला वगैरे असेल वृद्ध असेल शौचालय जे आहेत त्या त्याची कमतरता वाचते स्टेशनवर वा, आणि गर्दीच्या वेळेस जास्तीत जास्त खूप गर्दी होते गाड्या कमी सोडल्या जातात यावर काही वेगळं आपण करतो नाही आता बघा एक एक विषय आम्ही रेल्वेच्या संदर्भात घेतो आहे स्टेशनवर होत असलेली गर्दी महिलांना विशेषतः कुठलीही सुविधा उपलब्ध नाही स्टेशनच्या बाहेर शौचालय आहेत पण प्लॅटफॉर्मवरती शौचालय असायला पाहिजे महिलांसाठी कारण जर एखादी वृद्ध महिला आहे आणि तिला शौचालयाचा वापर करायचा आहे तर ती काय दोन जीणे चढून प्लॅटफॉर्मवर बाहेर येऊन शौचालयाचा वापर नाही करू शकत आहे म्हणून आमची प्रशासनानं विनंती आहे तुम्ही लवकरात लवकर हे शौचा, शौचालय सुधारा नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाच्या विरोधात एक तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये आम्ही छेडणार आहे कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया डोंबिवली ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा